नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे एक रुपया. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार एकशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार एकशे एक रुपया. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार तीनशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार तीनशे चौदा रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार आठशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे बहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे तीस रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे पाच रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.